नमस्कार, सोलापूर सवेरा न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सोलापुरातून एक पुन्हा अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. सोलापुरातील सावळेश्वर टोलनाक्यानजीक असलेल्या पठाणबाबा दर्गा येथे बोलेरो पिकअप आणि बसचा भीषण अपघात झाला. या अपघातात एकूण 12 ते 13 जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. सर्व जखमींना जे आहेत सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी पाठवण्यात आले आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार हा अपघात आज दिनांक 25 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळच्या सुमारास घडला. जे बोलेरोमधील जखमी आहेत ते आपल्या एका नातेवाईकांच्या अंत्यसंस्कारासाठी जात होते, अशी देखील माहिती समोर आली आहे. घटनेची माहिती मिळताच सावळेश्वर टोल नाक्यातील महेश वैवारे व डॉक्टर सुदर्शन, विजू वाघमारे, लकी राजपूत व ॲम्ब्युलन्स पायलट अब्दुल समद पटवेगर हे तात्काळ त्या ठिकाणी दाखल झाले आणि सर्व जखमींना जे आहेत सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी दाखल करण्यात आले आहे. सवेरा न्यूजसाठी मी साकिब शेख, सोलापूर.
भगवान चौरे.
काय कुठं झालेला अपघात, किती लोक होते
सावळेश्वर तिथं हायवेला आम्ही वळत असतानाच ट्रॅव्हल्स आणि पिकअपचा ट्रॅव्हल्स येऊन थडकली ना पिकअपला एकदम क्लिनर साईडला.
एकूण गाडीमध्ये किती लोक होते काय?
गाडीमध्ये जवळजवळ 12-13 लोक होते.
हां
त्यातले 3 लोकांना सिरियस आहेत आता.
हां हां
हां, बाकीच्यांना सगळ्यांना मुक्कामाला सगळ्यांना म्हणजे हात फ्रॅक्चर वगैरे सगळं झालेलं आहे सगळ्यांना.
तुम्ही पण गाडीमध्ये होते?
हो, काय पाठीमागे बसलेलो होतो. पुढे जे बसले होते दोन व्यक्ती, ड्रायव्हर आणि 2 आजी होत्या, त्या जास्त सिरियस आहेत ते.
हां,
हां, आणि पाठीमागं बसलेले एक जण आमच्या गाडीच्या खाली पडल्यामुळं त्यांना सिरियस आहे.
ते सर्व कुठले रहिवासी आहेत आणि कुठं चालले होते?
आम्ही वैरागजवळ डोराळे येथील गाव आहेत आणि इथं पाकणी येथे आमच्या आत्याचं निधन झाल्यामुळं त्यांच्या मैताला चाललो होतो आम्ही सकाळी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an